वसमत तहसील कार्यालयाअंतर्गत कलम 85(2) नुसार जमीन विभागणीसाठी दाखल प्रकरणे आणि तात्काळ निकाली काढण्यासाठी MAHARASHTRA नवनिर्माण सेनेच्या वतीनं उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी निवेदन देताना काय म्हणाले पाहूयात.
उपविभागीय कार्यालय वसमत येथे श्री उपविभागीय अधिकारी वसमत आदरणीय मानेसाहेब यांना आम्ही कुटुंबातील जमिनीचे वाटणीपत्र, वडिलाची जमीन मुलाच्या नावावर, वडिलाची जमीन मुलीच्या नावावर, कुटुंबामध्ये विविध व्यक्तीच्या नावावर करण्यासाठी 2019 पासून या ठिकाणी शेतकऱ्यांना लढा द्यावा लागत आहे. कारण या शासनाचा ढासळलेला कारभार आणि या ठिकाणी शेतकऱ्यावर आलेली बिकट परिस्थिती, स्वतःच्या कुटुंबातील शेतजमीन जर तोडून घ्यायची म्हणलं तर आज 2019 पासून या कार्यालयामध्ये या तहसीलला पूर्ण या Hingoli जिल्ह्यातच नाही तर पूर्ण MAHARASHTRA मध्ये अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. ही कदापि भरून न निघणारं नुकसान आहे शेतकऱ्यांचं. आणि या शासनाचं जे धोरण आहे या धोरणानं शेतकऱ्यांचा जीव वेठीस धरलेला आहे. स्वतःची जमीन जर स्वतःच्या मुलाला द्यायची म्हणलं तर या ठिकाणी फेरफार होत नाही, या ठिकाणी वाटणीपत्र होत नाही. 3-3, 4-4 हजार प्रकरण आज 2019 पासून या ठिकाणी तहसील मंडळामध्ये प्रलंबित आहेत. याचा त्वरित या ठिकाणी निकाली प्रकरण काढायला पाहिजे. या ठिकाणी शेतकऱ्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. या ठिकाणी घराघरात, या ठिकाणी वाड्यावाड्यात, गल्ली गल्लीत भांडणं लागत आहेत. हे जे वेढीस धरलेलं आहे शासनानं, हे प्रकरण त्वरित निकालीत काढण्यात यावं आणि या शासनाचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो की एवढं या ठिकाणी संपूर्ण हे MAHARASHTRA ही शेतकऱ्यांची या ठिकाणी प्रगतिशील शेतकरी म्हणून MAHARASHTRA ओळखला जातो. या ठिकाणी उच्च असे पिकं घेतल्या जातात, ऊस, केळी, भुईमूग, बागायती पिकं या ठिकाणी, परंतु शेतकरीच या ठिकाणी शासनानं येडीच धरलेला आहे.
तुम्ही आता उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन.
ठिकाणी उपविभागीय अधिकारी साहेब यांना भेटलोत आणि निवेदन दिलेलं आहे की 2019 पासून या ठिकाणी प्रलंबित जे वाटणीपत्र आहेत 85/2 हे त्वरित निकाली काढावेत, याच्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि हे जर
आंदोलनात आहे.
जर आपल्या स्तरावर नाही झालं तर या ठिकाणी आम्ही पुढे या ठिकाणी आंदोलन करू असा इशारासुद्धा आम्ही या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वतीनं दिलेला आहे.
हां.
नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका संपलेल्या आहेत आणि MAHARASHTRA नवनिर्माण सेना वसमत तालुक्यात जोमाने कामाला लागली आहे. आम्ही 85(2च्या संदर्भात एक प्रकरण उचलीत आहे. आम्ही SDM साहेबांना एक निवेदन दिलं आणि त्याच्यामध्ये 85(2मध्ये भावाभावाचे हिस्से आहेत ते वेगळे करण्यात याव्या यासाठी निवेदन दिलेलं आहे. हे निवेदन 85(2मधून जर लवकर नाही करण्यात आलं तर मनसे स्टाईल इथं आंदोलन करण्यात येईल किंवा उपोषण करण्यात येईल. जय हिंद, जय MAHARASHTRA.